नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो म्हणजे मुलींसाठी पोलीस भरतीच्या प्रॅक्टिस करतात ज्या मुली त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर मुलींना गोळाफेक किती मीटरचा असतो, किती किलोचा असतो, कशा प्रकारे त्या ग्राउंडची आखणी असते, किती टाकल्यावर किती मार्क असतात, हे आपण या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओ बनवला की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन पडेल. तर मित्रांनो, आज आपण व्हिडिओ बनवतोय मुलींना पोलीस भरतीला गोळा किती मीटर असतो आणि कशा प्रकारे टाकायचा, कशा प्रकारे टेक्निक यूज करायचा, हे आपण या व्हिडिओतून पाहणार आहे. तर सर्वात प्रथम म्हणजे आपण पाहणार आहे पोलीस भरतीला मुलींना गोळा किती किलोचा असतो. तर मुलींना गोळा असतो चार किलोचा. मुलींचा गोळा हा चार किलोचा असतो. या चार किलोचा गोळा मुलींना टाकायचा आहे. तर चार किलो आउट ऑफ किती मीटरला आहे? मुलींना आउट ऑफ टाकायचा असेल तर सहा मीटर गोळा टाकावा लागेल, त्यावेळेस त्यांना आउट ऑफ पडेल. सहा मीटर पहिल्यांदा त्याला पंधरा मार्क आहेत. त्यानंतर पाच पॉईंट पन्नास मीटरला बारा मार्क आहेत. त्यानंतर पाच मीटरला दहा मार्क आहेत. त्यानंतर साडेचार मीटरला पाच मार्क आहेत. त्यानंतर चार मीटरला तीन मार्क आहेत. अशा पाच टप्प्यांमध्ये मुलींचं गोळा गोळा मार्क गोळ्याचे मार्क डिवाइड केलेले आहेत. तर आता थोडीफार आपण माहिती पाहूया. हा सर्कल जो आहे, सर्कल एक पॉईंट साठ मीटरचा असतो. ह्या साईडला एक रेष आखलेली आहे, ह्या साईडला एक रेष आखलेली आहे. तर ही रेष कशासाठी आहे? तुम्ही ज्यावेळेस पोलीस भरतीला गोळा घेऊन येता तर तुम्ही या रेषेच्या इकडूनच जायचे, असं यायचा आणि गोळा घेऊन टाकायचा आहे. जर तुम्ही या रेषेच्या आतून जर गेला तर फॉल असतो, एवढं ध्यान ठेवा, डायरेक्ट फॉल असतो. त्यामुळे या रेषेच्या पलीकडून ह्या रेषेच्या पलीकडून टाकायचा आहे. आणि ह्या दोन जे रेषा आहेत अशा, याच्या जर बाहेर गेला तरी देखील आपला गोळा गोळा हा फॉल दिला जातो. समजा मी गोळा घेऊन असा आलो, ह्या साईडनं जर आलो असं, तर तुमचा गोळा हा फॉल दिला जाईल. त्यासाठी ही जी रेष ओढलेली आहे अशी, तर या रेषेच्या इथूनच यायचं, गोळा टाकायचा आणि त्यानंतर इथूनच मागे जायचं. जर जाताना देखील तुम्ही इथून गेला तरी देखील तुमचा फॉल धरला जातो. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती आहे, सर्व मुलींनी लक्षात ठेवा. आता पुढची जी आहे ती आपल्या पोलीस भरतीला अशा प्रकारे एक फळी लावलेली असती. फळी लाव लावल्यानंतर आता मुली गोळा टाकतात. ज्यावेळेस गोळा टाकता तुम्ही, असा जरी पाय झाला तुमचा तरी देखील फॉल नसतो, नियमाने हा फॉल नाही. ज्यावेळेस तुमचा पाय फळीला चिटकतो असा फळीला, तरी देखील फॉल नाही. मुलींनो ध्यानात ठेवा की तुम्हा तुमचा पाय जर याला असा लागला तरी देखील काही प्रॉब्लेम येत नाही, फॉल नसतो. परंतु ज्यावेळेस तुम्ही गोळा टाकायला लागला आणि तुमचा पाय जर असा पडला तर हा फॉल धरला जातो, एवढं लक्षात ठेवा. त्यामुळे फळीला टच झालं तरी चालेल, परंतु फळीच्या वर पाय पडला नाही पाहिजे किंवा इकडे नाही पडला पाहिजे. किंवा काय काय वेळेस काय होतं, असा गोळा टाकता आणि असा हात टेकवला जातो, तर हा देखील फॉल धरला जातो. त्यामुळे त्या फळीच्या पलीकडूनच आपल्याला सर्व काय गोळा टाकायचा आहे.
तर आता गोळा टाकण्याच्या पद्धती, आता मुलींना फक्त पंधरा मार्कात सर्रास मुलींना गोळा आउट ऑफ जायच पाहिजे, कारण चार किलोचा गोळा आहे, यामध्ये आउट जड असं काहीच नाही. शंभरपैकी नव्वद पर्सेंट मुली तर गोळा आउट ऑफ टाकतातच, परंतु सर्रास काही मुली त्यांचा गोळा जात नाही, तर त्यांच्यासाठी हा आहे खास वर्कआउट. मुलींनो, ही गोळा पकडण्याच्या चार ते पाच पद्धती आहेत. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही पकडा. ज्या पद्धतीने गोळा जाईल त्या पद्धतीने गोळा टाकण्याचे प्रयत्न करा. तुमचा ज्या पद्धतीने गोळा आउट ऑफ जाईल तीच पद्धत अवलंबा. आता चार ते पाच प्रकार मी तुम्हाला दाखवतो, त्यातली तुम्हाला जी सूट होईल, ज्या पद्धतीने तुमचा गोळा जाईल त्या पद्धतीने तीच पद्धत शेवटपर्यंत ठेवा. तर पहिली जी पद्धत आहे ती म्हणजे आपण सर्वजण धरतो तो या टकण्यावरती, जो आपला ह्या साईडला जो टकणा आहे हाताचा, त्या तिथे असा गोळा पकडा डायरेक्ट असा, अशा प्रकारे देखील तुम्ही गोळा टाकू शकता. ही झाली एक पद्धत. दुसरी पद्धत म्हणजे आपण तीन बोटावरती पकडतो, फक्त तीन बोटावरती. काय मुली अशा देखील टाकतात तीन पद्धतीला. फक्त हा गोळा जो आहे कानाच्या पाठीमागे असं पकडू नका, फक्त या ठिकाणी पकडा, जेणेकरून आपला प्रेस हात सरळ होईल. या पद्धतीने सर्व ध्यानात ठेवा. या ठिकाण तुम्हाला या पद्धतीत गोळा टाकायचा आहे. ही झाली दुसरी पद्धत. आता तिसरी पद्धत आहे, जो आपल्या हाताचा स्पंच मानला जातो, जो आपल्या हाताची स्प्रिंग असते, ही चार बोटाच्या खाली जो आहे या ठिकाणी, या ठिकाणी स्पंच असतो, तो त्याच्यावरती गोळा प्रॉपर पकडायचा आहे अशा प्रकारे. काना प्रत्येक गोळा कानाच्या खाली आहे बा. ही एक पद्धत झाली, तीन पद्धत झाल्या. आता चौथी पद्धत आहे, सर्रास कवचित मुली ज्यापाशी ताकद आहे त्या मुली वापरतात. पाहू शकता ही एक पद्धत आहे. ही एक पद्धत वापरतात मुली, जेणेकरून काही मुलींना आउट ऑफ जातो, ताकदवाल्या मुलींना, ज्यापाशी ताकद वगैरे नाही त्यांना टेक्निक यूज करा. आणि पाचवी आहे ती म्हणजे स सरळ असं पकडणे, स्टँडिंग टाकून देणे. ही झाली पाच पद्धत. ज्या मुलींना पाच पद्धत मी सांगितलेली आहेत आता यापैकी तुम्ही पाचीच्या पाची यूज करून बघा आणि ज्या पद्धतीने तुमचा गोळा आउट ऑफ जाईल त्या पद्धतीने तुम्ही टाकण्याचा प्रयत्न करा. तुमचा नक्कीच गोळा आउट ऑफ जाणार म्हणजे जाणारच. ही राहिली आपल्या मुलींच्या गोळ्याची प्रॅक्टिस. तर मुलींना आता याच्यासाठी वर्कआउट काय काय केला पाहिजे मुलींना, मुलींना वर्कआउट काय काय हे आपण सर्व टेक्निक सांगितली, येण्याचं जाण्याचं, मार्क किती आहेत हे सर्व सांगितले. तर या व्हिडिओत आपल्याला महत्त्वाचा आहे तो वर्कआउट काय केला पाहिजे मु- मुलींसाठी. आपल्याला चारच किलोचा गोळा टाकायचा आहे फक्त, परंतु चार गोळा चार किलोचा गोळा टाकायचा ते देखील जात नाही मुलींना. तर त्यांनी काय केलं पाहिजे, मुलांचा गोळा अशा प्रकारे घ्या तुम्ही हातामध्ये, अशा प्रकारे हातामध्ये गोळा घ्या, ह्या गोळ्यावरती वर्कआउट करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला साडेसात किलोचा गोळा जर तुम्ही हातामध्ये खेळवला किंवा थ्रो टाकलेवर तर तुम्हाला चार किलोचा गोळा काहीच वाटणार नाही. इझिली तुम्ही साडेसात मीटर देखील टाकचाल, कारण चार किलोचाच आहे. या गोळ्यावरती वर्कआउट करायचा आहे, लक्ष द्या.
अशा प्रकारे वर्कआउट दहा दहाचे पाच सेट करायचे आहेत. असे एक या साईडनं दहा, या साईडून दहा असे पाच सेट करायचे आहेत. हा एक झाला वर्कआउट. दुसरा वर्कआउट आहे हा एक दहा दहाचे पाच सेट अशा प्रकारे देखील करायचे आहेत. त्यानंतर तिसरा आहे हा देखील सेट दहाचे पाच सेट करायचे आहेत. तिसरा सेट, चौथा सेट जो राहणार आहे तो म्हणजे वरती गोळा टाकायचा. मी आता झेलतोय, गॅ-, कॅच झेलतोय, तुम्ही झेलू नका, फक्त वर प्रेस करायचा. अशा प्रकारे दहाचे पाच सेट करायचे आहेत. त्यानंतर पाचवा जो सेट आहे तो म्हणजे अशा प्रकारे थ्रो करा, जेणेकरून तुमच्या शोल्डरमध्ये बॅकमध्ये पॉवर येऊन जाईल. तुमचा नक्कीच हा वर्कआउट जर केला तुम्ही तर तुमचा शंभर टक्के गोळा आउट ऑफ जाणार म्हणजे जाणार. मुलींना फक्त चार किलोचा गोळा आहे आणि सहा मीटर टाकायचा आहे, त्यामुळं या मोठ्या गोळ्याने तुम्ही वर्कआउट करा, तुमचा नक्कीच गोळा आउट ऑफ जाणार म्हणजे जाणारच. कर बंद. तर मित्रांनो अशा प्रकारे गोळा तुम्ही आउट ऑफ टाकू शकताय. प्रॅक्टिकली तीन चार प्रकारे सहा प्रकारे तुम्हाला टेक्निक सांगितले, सर्व सर्व अवलंबून पहा आणि तुमचा गोळा कशानं जाईल आउट ऑफ तेच तुम्ही यामध्ये हे करा. तुम्हाला मी अजून वर्कआउट काय काय केला जातो गोळ्यासाठी तो पण तुम्हाला प्रॅक्टिकली आता दाखवणार आहे.
तर मित्रांनो, तुम्हाला आता मी पूर्ण वर्कआउट गोळ्याचा काय काय केला जातो ते दाखवणार आहे. प्रत्येकी दहा दहाचे पाच सेट आहेत, मी प्रत्येकी एकच सेट करणार आहे. पाहू शकताय कशा प्रकारे तुम्हाला गोळ्याचा वर्कआउट करायचा आहे जेणेकरून तुमच्या हातामध्ये ताकद येईल. पाहू शकता प्रत्येकी एक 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 सेट करून दाखवतोय मी. अशा प्रकारे तुम्ही दहा दहाचे पाच सेट करू शकता. हा झाला एक, दोन नंबरचा पाहू शकताय. तुमच्या फिंगरमध्ये आणि फोरआर्म्समध्ये देखील ताकद येईल. दोन सेट झालेले आहेत, तिसरा सेट आहे. कशा प्रकारे करतो व्यवस्थित पहा आणि तुम्ही पण हा सेट करा. आठवड्यातून दोनदा तरी करणं गरजेचं आहे. मुलींनो फक्त तुम्ही स्लोली करा, जास्त पॉवरमध्ये जोशमध्ये जर करायला गेला तर तुम्हाला इजा होईल. आता गोळा कशा प्रकारे पकडला आणि कसा झटका देतोय ते पण पहा. बघा प्रॉपर गोळा कुठे धरून हाताचा वगैरे झटका कशा प्रकारे दिला जातोय. अशा प्रकारे तुम्ही देखील वर्कआउट करू शकताय. पुढचा जो वर्कआउट आहे तो म्हणजे हाईट. हाईट येण्यासाठी आपल्याला झाडाच्या फांदीवरती टाका किंवा कुठल्या वायरवरती जरी टाकला तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. फक्त आपल्यापेक्षा हाईट जास्त असली पाहिजे. आता मी वर टाकून दाखवतो. एक फटा आहे त्याच्यावर टाकलेला आहे. अशा प्रकारे तुम्हाला टाकायचं आहे. प्रत्येकी दहा दहा थ्रो करायचे आहेत. हा जो थ्रोचा वर्कआउट आहे हा आठवड्यातनं दोनच दिवस करा, जास्त वेळा करू नका. अशा प्रकारे तुम्ही पण टाकू शकताय. जास्तीत जास्त मुलींचा गोळा आउट ऑफ जाईल आणि हा वर्कआउट जास्त.